पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्ध्या तासात लाईव्ह येणार अशी ब्रेकिंग न्यूज आली आणि सगळ्या देशाचं लक्ष तिथेच केंद्रित झालं. त्यातच लोकसभा निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होईल अशी परिस्थिती असताना मोदी लाईव्ह येणार होते. त्यामुळे यावेळी मोदी कोणती मोठी घोषणा करणार याचे अंदाज वर्तवले जाऊ लागले होते. अगदी झालं देखील तसंच. कुठल्याही क्षणी आचारसंहिता लागू होतील अशी चिन्ह आहेत. अशा वेळी मोदींनी सोमवारी नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजे सीएए लागू होत असल्याची घोषणा केली आहे. खरं तर दोन हजार एकोणीस मध्ये हा कायदा संसदेत मंजूर करण्यात आला होता. मात्र देशभरातील मुस्लिम समाजाने या कायद्याला केलेल्या विरोधामुळे या कायद्याची अंमलबजावणी पुढे ढकलण्यात आली होती. सोबतच नॉर्थ ईस्ट मधील त्रिपुरा आणि आसाम राज्यात देखील या कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध होताच. त्यामुळे हा कायदा नेमका काय आहे, सीएए लागू झाल्यामुळे नेमक्या कोणत्या गोष्टी बदलणार आहेत, या कायद्याला विरोध का होता, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. तर सर्वात पहिलं जाणून घेऊया सीएए नेमका काय आहे. सीएए म्हणजेच नागरिकत्व सुधारणा कायदा. हा भारताच्या नागरिकत्वाशी रिलेटेड एक कायदा आहे. पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या शेजारील मुस्लिम बहुल देशांमध्ये तिथल्या अल्पसंख्याकांवर होणाऱ्या धार्मिक छळामुळे भारतात स्थलांतरित झालेल्या हिंदू, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, जैन आणि पारशी धर्मीयांना भारतीय नागरिकत्व मिळवून देण्यासाठी सीएएच्या माध्यमातून एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्यात सुधारणा करण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसच्या या दुरुस्तीनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत भारतात प्रवेश केलेल्या आणि त्यांच्या मूळ देशात धार्मिक छळ सहन केलेल्या स्थलांतरितांना त्वरित नागरिकत्वासाठी पात्र केले जाईल. याआधी स्थलांतरितांना भारताचे नागरिकत्व पाहिजे असेल तर त्यांना अकरा वर्ष भारतात राहण्याची अट होती. सीएएच्या माध्यमातून ही अट पाच वर्ष करण्यात आली आहे. थोडक्यात काय तर धार्मिक हिंसाचारामुळे आपला मूळ देश सोडून भारतात स्थलांतर करणाऱ्या लोकांना यामुळे भारताचे नागरिकत्व मिळणे सोपे होईल. मग महत्त्वाचा प्रश्न, याला मुस्लिम समाजाचा विरोध का होता? तर यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे होते. एक म्हणजे एन आर सी आणि सीएए याचं कॉम्बिनेशन. दुसरं म्हणजे मुस्लिम स्थलांतरितांना या नव्या नागरिकत्वाच्या कायद्यात समाविष्ट न करून घेणे. आधी यातला पहिला मुद्दा बघूयात. तर पहिला एन आर सी म्हणजेच नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स हे देखील सरकारच्या विचाराधीन असल्याचं दोन हजार एकोणीस मध्ये सांगण्यात आलं होतं. यामध्ये देशातील सर्व नागरिकांची नोंद केली जाणार होती. यामुळे देशात अनधिकृत नागरिक किती आहेत याचा आकडा सरकारला मिळणार होता. मात्र मुस्लिम समाजातील एक मोठ्या सेक्शनचा याला विरोध होता. त्यातच मुस्लिम वगळता इतर धर्मांच्या लोकांना जर त्यांचं नागरिकत्व प्रूव्ह करता आलं नाही तर त्यांना सीएएच्या माध्यमातून नागरिकत्व मिळवता येईल.
मात्र मुस्लिमांना तो ऑप्शन असणार नाही असा समज मुस्लिम समाजात पसरवला जात होता. मात्र सरकारने एन आर सी आणि सी ए ए एकमेकांना कनेक्ट करणार नाही अशी हमी दिल्यानंतर हा विरोध देखील मावळत गेला. मात्र त्याच वेळी नॉर्थ ईस्टमधील राज्यात मात्र वेगळ्याच कारणासाठी विरोध होत होता. नॉर्थ ईस्टमधील आसाम, त्रिपुरा या राज्यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी स्थलांतरित दाखल झाले आहेत. यामध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही स्थलांतरितांचा समावेश आहे. या राज्यातील जनतेचा या दोन्ही स्थलांतरितांना समाविष्ट करून घेण्यास विरोध आहे. त्यामुळे सी ए ए लागू झाल्यास मोठ्या प्रमाणात बांगलादेशी हिंदू स्थलांतरित या राज्यात अधिकृत नागरिक म्हणून राहू लागतील आणि त्याला स्थानिक लोकांचा विरोध आहे. मध्यंतरी काही वाटाघाटीच्या माध्यमातून सरकारने आसाममधील काही भागात सी ए ए लागू होणार नाही असं म्हटलं आहे. मात्र यामुळे एक देश आणि दोन नागरिकत्वाचे कायदे अशी विचित्र परिस्थिती निर्माण होणार आहे. आता शेवटचा फायदा, या सी ए ए कायद्यामुळे किती नव्या लोकांना नागरिकत्व बहाल होणार आहे? दोन हजार सोळा मध्ये गृह मंत्रालयाने संसदेत सादर केलेल्या आकडेवारीनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत देशात दोन लाख एकोणनव्वद हजार तीनशे चौऱ्याण्णव राज्यविहीन व्यक्ती होत्या. म्हणजेच या नागरिकांकडे देशाचे नागरिकत्व नव्हते. यातील बहुसंख्य हे बांगलादेशातील होते. आता यातील मुस्लिमांच्या व्यतिरिक्त इतर सर्व धर्मीयांच्या नागरिकत्वाचा मार्ग ओपन होणार आहे. मात्र त्याचवेळी मुस्लिमांबरोबरच श्रीलंकेतील तामिळ स्थलांतरित, तिबेटियन स्थलांतरित, म्यानमारमधील मुस्लिम रोहिंग्या यांना मात्र या सी ए एचा लाभ घेता येणार नाही. असा हा सी ए ए कायदा अखेर लागू करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना करण्यात आलेली सी ए ची अंमलबजावणी हा निवडणुकांमध्ये महत्त्वाचा मुद्दा ठरणार हे नक्कीच. तुम्हाला सरकारच्या या कायद्याबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका.